राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील महत्त्वाचे बसस्थानक म्हणजे आळेफाटा बसस्थानक होय. आळेफाटा हे बसस्थानक पुणे, नाशिक, अहमदनगर, मुंबईसारख्या शहरांच्या मध्यवर्ती वसलेले बसस्थानक आहे. येथून दररोज हजारो प्रवासी महत्त्वाची औद्योगिक शहरे पुणे, नाशिक, मुंबई, अहमदनगरसारख्या शहरात जाण्यासाठी प्रवास करतात. आळेफाटा बसस्थानकाजवळ प्रवासासाठी वाहनाची वाट पाहत असलेले राहुल मुलचंद श्रीवास्तव यांना एका चारचाकी वाहन चालकाने पुण्याला यायचे का असे विचारून चारचाकीत बसवले. थोड्या अंतरावर नेऊन तिघांनी त्यास मारहाण करून मोबाईल, पैसे काढून घेतले. त्यांची लूट केली असल्याची फिर्याद गुरुवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी आळेफाटा पोलिसात दाखल झाली आहे. आळेफाटा पोलिसांनी तात्काळ योग्य दिशेने तपास करत अवघ्या 24 तासात आरोपी शुभम भागाजी बुगे, राहणार बुगेवाडी, सुशांत भास्कर राजदेव, काळेवाडी सावरगाव, संकेत बाळासाहेब बोरुडे, राहणार टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर यांना चोरीस गेलेले 1,16,000 रुपयांचे मुद्देमालासह ताब्यात घेतलाय. तर आरोपी शुभम बुगे हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्यावर विविध पोलीस स्टेशनला विविध कलमान्वये गुन्हे दाखल आहेत. त्याचे ताब्यातून मोबाईल, मोटरसायकल, पैसे हस्तगत केले असल्याची माहिती आळेफाटा पोलिसांनी दिली आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश होडगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, सहाय्यक फौजदार चंद्रा डुंबरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित वाळुंजे, नवीन आरगडे, हनुमंत ढोबळे यांच्या पथकाने केली आहे. याच बातमीचा आढावा घेतलाय आमच्या जुन्नर तालुका प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
दिनांक 8 फेब्रुवारी 2024 रोजी एक फिर्यादी आहे श्रीवास्तव म्हणून, आळेफाटे बस स्टँडच्या तिथे एका अनोळखी वाहनाला त्यांनी लिफ्ट मागितली आणि त्याच्यातील वाहनामध्ये प्रवास करत असताना त्या तीन इसमांनी त्याला गाडीची लिफ्ट देऊन घेऊन गेला आणि घेऊन जात असताना त्याच्या ताब्यात असलेले जे मोबाईल आहे, पैसे आहेत, असं मारहाण करून, लोखंडाने मारहाण करून पळून गेला. त्याप्रमाणे आळेफाटा पोलीस स्टेशनला 40/2024 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. तपास करत असताना आमच्या टीमला माहिती मिळाली की अशा प्रकारची एक गाडी आणि तिन्ही संशयित फिरत आहेत. तर आमची API Badgujar Mhalunge आणि त्यांची टीम त्या ठिकाणी पोहोचली आणि त्यांना ताब्यात घेतलं. आणि त्या ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या गाडीच्या वर्णनानुसार आणि त्या लोकांच्या वर्णनानुसार त्यांनी ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी गुन्हा केल्याची कबुली केली. त्यांच्या ताब्यातून आम्ही जो मुद्देमाल आहे पूर्ण 1,16,000चा ताब्यात घेतलेला आहे. यातील जो एक आरोपी आहे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्याच्या ताब्यातून मोटरसायकल, मोबाईल, पैसे सगळे आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. पोलीस कस्टडीमध्ये आरोपी आहेत. या माध्यमातून मी सांगू इच्छितो की नागरिकांनी अनोळखी गाड्यांमध्ये बसू नये, तसेच अनोळखी लोकांना सुद्धा आपल्या गाड्यामध्ये प्रवास करून देऊ नये, एवढी काळजी घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.